नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया मन धागा धागा जोडते नवा. आजच्या भागामध्ये पाहूया काय घडतंय ते. सुखदा ही सार्थकच्या ऑफिसमध्ये आलेली असते. ती गडबडीत ऑफिसमध्ये जात असते, तेवढ्यात ती एका व्यक्तीला धडकते. ती बाई हिला खूप बोलू लागते, अगं तुला कळतं की नाही आणि कसं यावं, हे ऑफिस आहे, बाग नाही, आणि कशी चालत आहात तुम्ही, अशी ती तिला बोलू लागते. सुखदा म्हणते, अहो काय झालं, इतके का रागावला आहात तुम्ही आणि इतके चिडचिडपणा का करत आहात? ती सांगू लागते, आता हे सर्व फाईल माझ्या हातून पडले, आता मला ते सर्व परत सिरियल वाईज लावावं लागेल. सुखदा म्हणते, तुम्ही काहीही करू नका ताई, मी पाहते काय करायचं ते, आणि तुम्ही फक्त उभा राहा, मला सांगा फाईलचे सिरीज कसे आहेत काय आहेत, मी ते लावून घेईल व तुम्हाला देईल. त्या मॅडम म्हणू लागतात, नको नको, मी करेल ते सर्व, आता तुम्ही मला ताई म्हणालात, इतकं चांगलं बोललेत तर कशाला, माझं मी करून घेईल हे सर्व. सुखदा म्हणते, तुम्ही तर चांगले आहात आणि सकाळपासून काही ऑफिसमध्ये घडलं आहे का, इतकं चिडचिडपणा का करत आहात तुम्ही, आणि तुम्ही इथे कोणत्या पोस्टसाठी आला होतात, तुम्हाला काय काम करायचं होतं? तर ती व्यक्ती सांगू लागते, मला इथे डिझायनरचं म्हणून काम करायचं होतं. सुखदा म्हणते, मग चिडचिडपणा तर होणारच, आता तुम्ही हे काम करत आहात, तुम्हाला करायचं होतं डिझायनिंगचं. तेवढ्यात तिथे बेनारे सर येतात व ते म्हणू लागतात, अजून सार्थक सर आलेले नाहीत का? आतमध्ये मोठं डील करायचं आहे आपल्याला आणि ते सर्व लोक आतमध्ये बसले आहेत, ते खूप वेळ झालं वाट पाहत आहेत. सार्थक सर जर टायमिंगवर नाही आले तर हे डील कॅन्सल व्हायचं, त्यांना फोन करत आहोत पण ते अडकले आहेत कुठे. तेवढ्यात तिथे ते साहेब येतात व म्हणू लागतात, अहो तुमचं बॉस कुठे आहेत आणि कधी येणार आहेत ते, त्यांना जर टाईम नसतं तर आम्हाला कशाला बोलवायचे इथे. बेनारे सर म्हणतात, अहो ते येतीलच, त्यांची गाडी अडकली आहे कुठे ट्रॅफिकमध्ये, ते येतीलच. ते साहेब बोलू लागतात, नाही आम्हाला आता टाईम नाही, आम्ही निघणार, फक्त 5 मिनटं पाहणार व इथून निघून जाणार. तसे बोलून ते आतमध्ये जाऊन बसतात. इकडे आपण पाहतो शलाका वृंदाला म्हणत असते, त्या सुखदाला लवकरात लवकर घराबाहेर घालवावं लागल आणि काहीतरी करावं लागल, आणि तू आई काहीच करत नाही आहेस, तू शांतच बसलेली आहेस. वृंदा म्हणते, मी काय करत नाही म्हणजे, मीच तर करत आहे, तू काय केले आहेस आतापर्यंत? ते दोघेही ठरवतात, आता ह्या सुखदाला सार्थकच्या जीवनामध्ये येऊ द्यायचं नाही, आले तर आपल्यालाच अवघड व्हायचं, असे ते बोलू लागतात. तेवढ्यात तिथे आदर्श येतो, तो म्हणू लागतो, काय बोलत आहात तुम्ही, तुमच्यामुळे हे सर्व जीवन असं झालेलं आहे. गेलं 6 वर्षापासून आनंदी जेव्हापासून गेली तेव्हापासून घरामध्ये काहीच सुखी नाही आहे. आता ही सुखदा आपल्या घरामध्ये सुखी आणत आहे तर तुम्ही त्यालासुद्धा घालवायला बघत आहात, असे वागू नका, असे आदर्श त्यांना सांगू लागतो.
वृंदा म्हणते, आता तू आईच्या विरोधात जाणार का? आदर्श म्हणतो, हो तेही करेल मी, कारण तुम्ही फार चुकीचं वागत आहात. सुखदा चांगलं वागत आहे, ती सार्थकला त्याच्या चेहऱ्यावरती आनंदी आणणार आहे, त्याला खुश ठेवणार आहे, तर तुम्हाला ते देखील बघवत नाही. त्याच्या लाईफमध्ये कशाला इंटरफेअर करत आहात? दुसऱ्यांचं जीवन कशाला बघत आहात तुम्ही? तुमचं काय चाललंय तेवढं बघा ना. इकडे आपण पाहतो सुखदा म्हणते, काय झालं? सार्थक जर आले नाहीत तर मी प्रेझेंटेशन देऊ का? मला तुम्ही फक्त समजून सांगा कंपनीचे काय काय आहेत ते. बेनारे सर म्हणतात, अहो तुम्हाला काय येणार आहे आणि तुम्ही कसे प्रेझेंटेशन देणार? आणि ही खूप मोठी डील आहे, जर हातातून गेलं तर सार्थक खूप चिडायचे. सुखदा सांगू लागते, तसेही ते येणार नाहीत आता, आणि आले नाहीत तर डील काय कॅन्सलच होणार आहे ना, मग आपण 5 मिनटात ट्राय तरी करून पाहूया. तसे म्हणून ती प्रेझेंटेशन सर्व समजून घेते व तिथे आत निघते. प्रेझेंटेशन ती स्टार्ट करते व ते सर्वांना खूप आवडतं. तेवढ्यात ऑफिसमध्ये सार्थक येतो व म्हणू लागतो, अरे मला लवकरात लवकर मीटिंगमध्ये जावं लागेल आणि प्रेझेंटेशन आता कोण देत आहे तिथे? तर तिथे असणारी व्यक्ती सांगते, तुमची ती गेस्ट सुखदा प्रेझेंटेशन करत आहे. सार्थक म्हणतो, अरे तिला काय माहीत आहे आपल्या कंपनीबद्दल आणि ती का बरं देत आहे प्रेझेंटेशन? तसे बोलून सार्थक मीटिंगमध्ये जातो. तेथील सर्व लोक म्हणतात, वा तुमचं प्रेझेंटेशन तर खूप छान आहे आणि ह्या मॅडमांनी तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीने प्रेझेंटेशन दिलेलं आहे आणि ही डील आपण पक्की समजू, असे म्हणून ते तिथून निघून जातात. बेनारे सर म्हणतात, सुखदा मॅडमांनी खूप चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन दिलं आहे. सार्थक तिला न thanks बोलताच निघून जातो. सुखदा म्हणते, ॲटलिस्ट thanks तरी बोलायचं ना. इकडे आपण पाहतो सार्थकच्या बहिणीला सुखदा सांगत असते, अरे तुझा दादा कसा आहे, फक्त thanks बोलला, काही बोललाच नाही त्याच्यानंतर. तेवढ्यात तिथे सार्थक येतो. तो सुखदाला कॅडबरी देतो व तिला thanks बोलून एक स्माईल देतो. सुखदा खूप हॅप्पी होते व म्हणू लागते, सुखदा तू जिंकलीस आता. तसे बोलून ती तिच्या रूममध्ये जाते व ती उड्या मारू लागते. तेवढ्यात तिथे सुधा येते व विचारू लागते, अगं काय झालं, इतकी का खुश आहेस? सुखदा सांगू लागते, तो तुझा खडूस मुलगा आज त्यांनी स्माईल दिलं. ते ऐकताच सुधा खूप हॅप्पी होते व ती म्हणते, आता माझा मुलगा आधीसारखा होईल. येथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.